आकर्षक असं सन्मान चिन्ह, रोप आणि शॉल. आणि या ठाण्यामध्ये त्यांनी नावलौकिक मिळवला. समाजभूषण हा पुरस्कार आज त्यांना प्रदान करण्यात येतोय नवकेसरी वृत्त वाहिनी यांच्या वतीने. अभि जीवन गौरव सन्माननीय दिलीप दादा माणिकराव होळेकर ठाण्याने यांना दानशूर अशी चिन्ह आणि सन्मानपत्र देऊन हा पुरस्कार या ठिकाणी दिलीप.
अभिनंदन. ठाण्याचे जनसेवक आमदार संजय केळकर साहेब यांच्या शुभ हस्ते तिचा सत्कार सोहळा जो सन्मान चिन्ह दिले त्याबद्दल थिटे कुटुंबाकडूनही त्यांचं मनापासून.
मात्र आता दिवसेंदिवस पत्रकारिता लोप पावत चाललेली आहे आणि खऱ्या अर्थानं या पत्रकारांच्याकडून आम्हाला प्रेरणा मिळते. ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि म्हणून खरं त्यांचा सन्मान होणं अपेक्षित आहे.
पुढील पुरस्कार पुढील पुरस्कार महाराष्ट्र गौरव, ज्यांनी समाजासाठी मी मगाशी म्हटलं. पुढील धन्यवाद. इतर पुरस्कार मी सन्माननीय
आमदार संजय तो ह्याचं मूर्तिमंत उदाहरण खरं हे कापरोलची पुणे जिल्ह्यातली मंडळी आहे आणि म्हणून नवकेसरी टीम त्या ठिकाणी पोचली आणि त्यांना या ठिकाणी आम्ही सन्मान देतोय. सन्मान त्यांच्या कर्तृत्वाचा, सन्मान त्यांच्या नेतृत्वाचा, सन्मान सोहळा दोन हजार चोवीस.
पुरस्कार प्रदान होतोय. साऊंड दादा वाढवू
या ठिकाणी सन्मान केला जातो. सन्मान त्यांच्या
पुढील पुरस्कार
कर्तृत्वशील व्यक्तिमत्वाला नवकेसरीचा सलाम देता काम करणारे आमचे उमेश केसरीकर यांचा सन्मान केला जातोय.
सुंदर नातं जे तयार होते याचं मूर्तिमंत
वा
माध्यमातून अनेक गोरगरीब तरुण तरुणींना प्रेरणा देणं, अनाथ आश्रम असेल, वृद्धाश्रम अशा ठिकाणी जाऊन काम करणारी ही we change सामाजिक संस्था. आणि नवकेसरीला ह्याच बाबतीचा गौरव वाटतो की खऱ्या अर्थानं काम करणाऱ्या संस्थांना आम्ही सन्मान करतोय, म्हणून सन्मान त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान सोहळा दोन हजार चोवीस वी चेंजच्या माध्यमातून दिदी
Thank you आपका नवकेसरी, आपने हमें पुरस्कार दिया और हम ऐसे ही हमारा कि हम सबके साथ कनेक्ट करते रहें और अपना परिवार बढ़ाते रहें। आप सबका बहुत बहुत धन्यवाद।
चालत चालली आणि त्याच्या व्यथा वेशीवर मांडून समाजाचं नेतृत्व करणाऱ्या आमच्या काकांचा या ठिकाणी सन्मान करताना मात्र आमचे दादा नेहमीच आम्हाला सहकार्याची साथ असते. सन्मान त्यांच्याकडून, सन्मान त्यांच्या नेतृत्वाचा.
व वृत्तवाहिनी यांच्या सतराव्या वर्धापन दिनानिमित्त सागर पाटील व त्याच्या टीमला खरोखर मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. पत्रकार ज्याला न्यायाची चाड व अन्यायाची चीड आहे तोच खरा पत्रकार व या व्याख्येमध्ये सागर पाटील चपखल बसतात याचा प्रत्यय मी अनेक वर्ष घेत आहे की त्यांनी ज्या समस्या मांडल्या माझ्या माध्यमातून माझ्या परिसरातील सोळा वर्ष विभाग प्रमुख व आता दोन वर्ष उपशहर प्रमुख म्हणून काम करताना मला ज्या समस्या अडल्या नडल्या तिथे सागर उभा राहिला. खरोखर पत्रकारिता करावी तर अशी मी खरोखर त्यांच्या सागर पाटील व त्यांच्या टीमच्या मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की माझ्या परिसरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी अतिशय परिश्रम घेतले. अनेक वेळा दबाव तंत्र वापरलं गेलं पण त्याला बदले नाही. धाडसी निर्भीड पत्रकारिता काय असते याचा प्रत्यय मी घेतलेला आहे. खरोखर मी त्यांच्या टीमला मनापासून या वर्धापन दिनानिमित्त मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो व आपणा सर्वांना यश, कीर्ती, ऐश्वर, सामर्थ्य लाभो, तसेच आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो असे येत्या दोन दिवसात नवीन वर्ष उगवणार आहे. या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्मान त्यांच्या कर्तृत्वाचा, सन्मान त्यांच्या नेतृत्वाचा, सन्मान सोहळा दोन हजार समाधान होतो. संप्रदायाची जोडलेली जी नाळ आहे, खऱ्या अर्थानं जी सुरुवात होते ते पिसर्वे गावातून, आणि म्हणून आज या पिसर्वे गावातील या गुणवंत बळीराम हिरामन पाटील यांना वारकरी भूषण, वारकरी संप्रदायाची महाराष्ट्राला जोडलेली जी नाळ आहे ती घट्ट करण्यामध्ये सर्वात मोठं योगदान पिसर्वे गावकरांचं आहे. सन्मान त्यांच्या कर्तृत्वाचा, सन्मान त्यांच्या नेतृत्वाचा, सन्मान सोहळा दोन हजार चोवीस.
वा.
जगणारी माणसं साळवी साहेबांच्या बरोबर कोण आहे? सन्मानाचा बाण ठेवून समाजाच्या एकरूप असणारं नातं आणि काम करणाऱ्या माणसांचा या ठिकाणी सन्मान होतो. वितरणाचा जो भ्रष्टाचार होता तो सर्वात मोठा भ्रष्टाचार या तरुणांनी बाहेर काढला आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या ज्या नकाशावरती, महाराष्ट्राच्या इतिहासावरती या तरुणांचं नाव आहे, म्हणून या गावाच्या तरुणांचा या ठिकाणी आम्ही सन्मान करतोय. नानासाहेब, आपली सर्व टीम व्यासपीठावर या. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. ज्यावेळी पत्रकार विकला जातो, ज्यावेळी पत्रकार विकला जातो, विरोधकांचा आवाज दाबला जातो, तर मित्रांनो पत्रकार कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. म्हणून सामाजिक विविध क्षेत्रात आणि पत्रकार क्षेत्रात लोकांना सन्मान देताना खऱ्या अर्थाने ही जी मंडळी आहे या तरुणांचा या ठिकाणी सन्मान, त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान, त्यांच्या नेतृत्वाचा सन्मान सोहळा दोन हजार चोवीस. दत्त यांची सेवा करणारे रमेश नानाजीराव शिंदे यांना कोकण रत्न आम्ही सन्मान देताना नवकेसरीला सन्मान होतो. सन्मान त्यांच्या नेतृत्वात सन्मान सोहळा दोन हजार चोवीस.
समस्त कळवाकरांच्या वतीने मनोजजी साळवी हे
सुद्धा धाडस लागतं आणि असे धाडस करणारे सुरेश पाटील खेडे या ठिकाणी, खेडे पाटलांचा जो आपण बघाल खरं मूर्ती लहान पण किमती महान आणि खऱ्या अर्थानं सन्मान आज या ठिकाणी होतोय, त्यांचा आम्हाला समाधान होतं. भास्कर वाघमारे या ठिकाणी आले, बाकी सर्व त्याचबरोबर दुसरे पत्रकार या सगळ्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. माने या ठिकाणी त्यांचा सुद्धा सन्मान होतोय.
सन्माननीय श्री सागर पाटील साहेब, नवकेसरी वृत्त वाहिनी आणि वृत्तपत्राचे सर्वे सर्व यांच्या शुभ हस्ते हे सर्व मान्यवरांचा हा सत्कार.
असे फाउंडेशन आहे की दुर्गम भागामध्ये जाऊन गोरगरिबांची सेवा करते आणि स्वच्छता खऱ्या अर्थानं पर्यावरणाचा समतोल एकीकडे घडत चाललेला आहे. झाडं लावून गेल्यानंतर परत त्या झाडाकडे पाहिलं जात नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही संपूर्ण मंडळी ज्या पद्धतीनं काम करते म्हणून सलाम त्यांच्या कर्तृत्वाला, सलाम त्यांच्या नेतृत्वाला. ऊर्जा फाउंडेशन
आणि पुढील या ऊर्जा टीमला बघून मला एक नव ऊर्जा प्राप्त झाली आहे.
स्वामीराज कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून गरीबातल्या गरीब व्यक्तीला घराचं स्वप्न पूर्ण करून देणारी ही माणसं म्हणून स्वामीराज कन्स्ट्रक्शनला हा सन्मान देताना नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीला एक वेगळा समाधान या ठिकाणी मिळतो.
पुढील पुरस्कार आध्यात्मिक
दर्शन सोहळा संपूर्ण ठाणेकरांनी पाहिला आणि वेळोवेळी असं समाज मनाला विमणारे काम करणारे या संपूर्ण आमच्या भगिनी बघायला मिळत आहेत. माणसानं माणूस जोडे की माणूसच एक सुंदर नातं तयार होत आहे, ते स्वामी कृपा ट्रस्टच्या माध्यमातून बघायला मिळतंय. सन्मान त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान सोहळा दोन हजार
आणि रुचिकर असं भोजन या ठिकाणी आपली वाट बघतंय. ठिकाणी हा सत्कार करतायत श्री इथे या पुरस्कार सोहळ्याचे
झाला होता. पण हरवळपणे आलेल्या प्रत्येक माणसांच्या मनातले अबोल भाव ओळखून त्या माणसांना एक चांगल्या प्रकारची जी वागणूक द्यायचं काम. डॉक्टर हा परमेश्वराचा दुसरा अंश असतो. डॉक्टरने गेल्यावर माणसं गेल्यानंतर खऱ्या अर्थानं हरलेली मनानं हरलेली माणसं असतात, तिथं नितेजित होतात आणि पुन्हा जगण्याची संधी मिळते. असं काम करणारे आमच्या नंदाताई आणि तिचा सन्मान करताना आम्हाला खऱ्या अर्थानं सन्मान त्यांच्या कर्तृत्वाचा, सन्मान त्यांच्या नेतृत्वाचा सन्मान सोहळा दोन हजार चोवीस.
राजपूत, डॉक्टर वैशाली पाटील, ॲडव्होकेट स्नेहल पाटील या सर्वजणी इथे आज उपस्थित आहेत. हा नवकेसरी वृत्त.